मैत्रिणींनो, आज ताज्या वाटाण्याचा भात बनवूया. झटपट होतो, त्यासाठी वाटणातले मसाले वापरायचे नाही, कारण घाई गडबडीत जर बनवायचा असेल आणि तोही कुकरमध्ये कुकरमध्ये जर बनवला तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये अगदी कमी वेळामध्ये होणारा. त्यासाठी भांड्याचा जास्त पसारा करायचा नाही आणि झटपट असा घाई गडबडीत होणारा आहे, तरीही चव मात्र अप्रतिम आहे. बनवण्याची पद्धत सोपी आहे, झटपट होणारे आणि चविष्ट असणारे. असा जर वाटाण्याचा भात जर झाला तर तो प्रत्येकाला आवडणारा. तो कसा बनवला तो पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे एक वाटी ताजे वाटाणे घेतलेले आहेत. आपल्याला शेंगदाणे थोडेसे लागणार आहेत. ताजे वाटाणे घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरचीचे काप घेतलेले आहेत, दोन वेलची घेतलेले आहेत, एक मोठी वेलची घेतलेली आहे, लवंग आहे आणि दालचिनी घेतलेली आहे. एक लहान कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ इथे मी इंद्रायणी घेतलेला आहे. तुम्ही जो घरी भात बनवण्यासाठी तांदूळ वापरता तो घेतला तरी चालेल. तांदूळ इंद्रायणी असेल तर भात थोडासा चिकट होतो, परंतु हा जुना तांदूळ असल्यामुळे हा चिकट होत नाही. गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. मी इथे दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम होऊ दिलं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडू दिली. त्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घातलेले आहेत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मी मोठ्या कुटून घेतलेल्या, ते आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. चार ते पाच कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरचीचे काप घातलेले आहेत. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार त्यामध्ये घालू शकता. मला तिखट कमी हवं होतं म्हणून दोन हिरवी मिरचीचे काप त्यामध्ये घातलेले आहेत. एक लहान कांदा बारीक कट करून घेतलेला, तोही तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये खडे मसाले घातलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे होते म्हणून मी तेलामध्ये घातलेले नाहीत. शेंगदाणे जर कच्चे असतील तर तेलामध्ये घाला, म्हणजे छान असे खरपूस भाजले जातात. कांदा आणि लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडा वेळ परतून घेतलं, त्यानंतर वाटाणे आणि शेंगदाणे मी एकत्रितच केलेले, कारण शेंगदाणे भाजलेले शेंगदाणे होते त्यामुळे मी तेलामध्ये घातले नाहीत. वाटाणा आणि शेंगदाणा एकत्रित त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम इथे लो केलेली आहे, कारण आपल्याला हळद आणि धणेपूड जिरेपूड घालायची आहे. अर्धा चमचा हळद घातली, धणेपूड अर्धा चमचा त्यामध्ये घालायचे आहे आणि जिरेपूड अर्धा चमचा त्यामध्ये घालायचे आहे. सुरुवातीलाच खडे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे गरम मसाला मी घातलेला नाही. तेलामध्ये खडे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे भाताला स्वाद छान येतो. आणखी गरम मसाला घातला तर थोडंसं तिखट लागण्याची शक्यता असते, म्हणून मी नंतर गरम मसाला त्यामध्ये घातलेला नाही, कारण मुलं पण खातात. तुम्ही एक चमचा गरम मसाला वापरू शकता. तेलामध्ये वाटाणे भाजेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे.
एक वाटी जो तांदूळ घेतलेला तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतला, त्यातील पाणी काढलं आणि आता या तेलामध्ये आपल्याला हा तांदूळ परतून घ्यायचा आहे. तांदूळ अर्ध्या मिनिटासाठी परतून घेतला, त्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या वाटीच्या मापाने तांदूळ घेतलेला त्याच वाटीच्या मापाने दोन वाटी पाणी घातलेलं आहे. इंद्रायणी तांदूळ जरी असेल तर तो जुना होता म्हणून मी एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी यामध्ये वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि वरून एक चमचा तूप घातलेला आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आणि कुकरच्या तीन शिट्ट्या होऊ दिलेल्या आहेत. एक शिट्टी हाय फ्लेमवरती केली आणि दुसऱ्या दोन शिट्ट्या लो फ्लेमवरती केलेल्या आहेत. कुकर थंड होऊ दिलेला आहे आणि तुम्ही ते पाहू शकता वाटाण्याचा भात तयार आहे. अगदी झटपट होतो. बनवलेला वाटाण्याचा भात आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी पंधरा मिनिटांमध्ये झटपट होणारा असा चवीला अप्रतिम लागणारा वाटाण्याचा भात तयार आहे. तुम्ही या पद्धतीने कधी बनवला नसेल तर या पद्धतीने नक्की बनवून पहा. कुकरमध्ये जरी बनवला तर चविष्ट होणारा आणि अगदी मोकळा मऊ सुटसुटीत होणारा असा वाटाण्याचा भात आहे. सोप्या पद्धतीने बनवलेला नुसत्या सुगंधाने खावासा वाटणारा असा हा वाटाणा भात. ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.